न्याय कुठे लागेल? न्याय कुठे लागेल?
अरे मी तुला म्हणतो तिथं ने तू.
न्याय कुठे लागेल?
काय होतं, लोकांनी शिजवायचं तो शिजवायचं, लोकांना खायला द्यायचं, तुला हे कळत नाही.
तुम्ही जे आता सौदा करत होते तो कसा असतो, काय कसं चालतंय?
हे काय बोटावरती सौदा चालू होता.
म्हणजे कोणती बोट दाबल्यावर कसं, किती रुपये कसं असतं?
काय 5 बोट दाबली का 50,000 रुपये, एक बोट खुराट केलं का 40,000 रुपये, 2 बोट खुराट केली का 30,000 रुपये.
हा. म्हणजे एक बोट खुरट म्हणजे
कमी दाबलं का तर 40,000 रुपये.
हा हा हा.
आणि 2 कमी दाबली का 30,000 रुपये.
आता हा जो बैल आहे या बैलाची किंमत किती ठरली होती, काय ठरलं?
50,000 रुपये किंमत सांगितली होती, 35,000 रुपयाला बैल मागत होता.
35ला मागत होते म्हणजे तुम्ही ते. आणि मग त्यांच्या हातात एक 100ची नोट होती, ती अशी इसार द्यायचा.
इसाराची नोट होती.
मग म्हणजे असं शब्दावर व्यवहार चालतात तिथे,
शब्दावर नाही, बोटावरती व्यवहार चालू.
बोटावर व्यवहार चालतात. तुमचं काय नाव?
शंकर नाईकरे.
कुठले तुम्ही?
चास कामान.
चासका म्हणून आलात का? दादा, आज बैलांच्या बाजारात कशी आवक आहे, काय सांगाल?
आज बैलांच्या बाजारात आवक चांगली आहे.
हा.
वासरांना चांगलं गिराईक आहे.
हा.
आणि बारकाल्या बैलांना तेजी पण आहे, मोठ्या बैलाला गिराईक नाही.
मोठ्या बैलांना ग्राहक नाही आणि लहान बैलांना
नाही. गिराईक आहेत म्हशाच्या बाजार आल्यामुळं बारकाल्यांना तेजी.
तरी साधारणतः किती किंमत असेल आज छोट्या बैलाची, किती मोठ्या बैलांची?
15,000पासून 30,000पर्यंत बैलाची किंमत होती आणि चांगला जर असेल तर 40,000 होती.
चांगला बैल असेल तर 40,000 आणि मोठ्या बैलांची?
मोठे बैल 80-90च्या पुढं नाही.
80-90च्या पुढे नाहीत का?
आज बैल बाजारात आवक कशी आहे?
चांगली आहे, चांगली आहे.
चांगली आहे.
हा.
कशामुळं?
हे मसा यात्रा, मसा.
म्हशा यात्रेमुळं बाजारात आवक चांगली आहे. बैलांची किंमत कशावर ठरवली जाते?
मालव माल.
माल कसं म्हणजे कसं?
चांगला मोठा, बारीक, लहान, पंढरपुरी, जर.
मग इथं कोणकोणती बैल आहेत आज बाजारात?
हा, म्हणजे गावरान आहे, खिलारी आहे, म्हैसूर आहे.
अजून कोणती बैल आली?
हा, नाही, मग बाकी नाही, गावरान, म्हैसूर, खिलारी.
आजच्या बाजारात किमती कशा आहेत काय सांगा?
किमती चांगल्या आहे, 50-60, 50-60 पर्यंत जोडी जाते, 70 पर्यंत जाते.
70 रुपयांनी जोडी का सिंगल?
70,000.
70,000. या बैलाच्या जे काही कापडाखाली व्यवहार चालतात हे कसे असतात काय सांगाल?
ते ते त्याचं काय करायचं तुम्हाला? ते आतल्या आत असतात व्यवहार.
नाही ते कसे लोकांना कसे समजायचे, शेतकऱ्याला कसं समजणार?
ज्याला त्याचा अभ्यास आहे त्याला समजतं.
आपल्याला मा बात आहे.
सरळ बोला ना व्यवहार.
तुम्हाला आहे ना पंप सुद्धा म्हणलो नाही.
म्हणा म्हणा. बाबा इकडे आहे बाबा.
आयुर्वेदिक म्हणलो.
म्हणाला ओढील का तो पाहुणे?
पाहुणे येते.
बाबा खरं केवढं बोलतोय? 45 मध्ये 35 खरं केवढं द्यायचं?
त्याच्या आत नाही ते.
45 40 लय पाहिजे दादा. 36,000 नाही. मग केवढं द्यायचे? अहो, एक वारा किती रुपये द्यायचे ना?
आता जो कापडाखाली तो तुम्ही जो व्यवहार करत होते तो कसा असतो काय सांगा?
तो बॉटून व्यवहार असतो.
हा.
ज्याला समजतो तोच हात घालतो.
ज्याला समजतं तो. म्हणजे आता काही शेतकऱ्यांना समजत नाही.
ते तोंडाने बोलायचं, साईडला घ्यायचं माणूस आणि तोंडाने बोलायचं.
म्हणजे आता
घेणार देणार साईडला व्हायचे दोघं जण, त्यांनी साईडला घेऊन तोंडाने बोलायचं.
आता तुमच्या हातात 100ची नोट आहे, ती कसली आहे?
हो.
म्हणजे तुम्ही त्या 100 रुपयाला बैल
ती ज्या बैलाचा व्यवहार चालला होता गोऱ्यांचा, ते गोरे मागत होतो मी 35,000, 36,000.
हा. हा.
ते 45 म्हणते,
हा.
पण ते काय कमी द्यायचे नाही म्हणत. मी म्हणतो नेमकं बोला, ते काय नेमकं बोलत नाही.
नेमकं बोलत नाही म्हणून त्या व्यवहार क्लिअर होत नाही.
हो.
पण याला विश्वासार्हता असते का?
हो, विश्वासावर चालतो ना व्यवहार.